Prakash Ambedkar महाविकास आघाडीत जात नाही हे स्पष्ट, असं विधान शिंदेंच्या सेनेचे नेते sanjay shirsat यांचं समोर आलंय. आंबेडकर आणि शरद पवारांचं कधीही जुळलेलं नाही असं त्यांचं वक्तव्य आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती राजकीय वर्तुळात या वक्तव्याची चर्चा होताना दिसतेय. prakash ambedkar महाविकास आघाडीमध्ये जात नाही हे स्पष्ट, असं विधान sanjay shirsat यांचं समोर आलंय.
युती आता राहणार नाही हे जवळपास स्पष्ट झालेलं आहे. प्रकाश आंबेडकरांनी Congress वर टीका केलेली आहे. प्रकाश आंबेडकर साहेबांचं आणि शरद पवार साहेबांचं कधीही जमलेलं नाही आणि उबाठा गटाच्या असलेल्या आयडिओलॉजी बरोबर prakash ambedkar साहेब जातील असं वाटत नाही, म्हणून एक पक्ष तर त्यांचा बाहेर गेलेला आहे. राहिला Congress आणि यांचा युती होणार नाही हे जे काही मी वारंवार सांगत होतो त्याला आता दुजोरा ह्या सर्व नेत्यांकडून मिळत आहे.